नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहे सुंदर अशी ब्लाउज डीझाईन, जी बनवायला सोपी आहे, दिसायला सुंदर आहे अशी ब्लाउज डीझाईन आज आपण बघणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअरसुद्धा करा, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. चला मग तुमचं जास्त वेळ नाही घेता छानशी व्हिडिओला छान अशी सुरुवात.
हे बघा, आपण कापड घेतलेलं आहे आणि कट करून घेतलेले आपण पूर्ण उंची अधिक एक साडेबारा इंचाची अशी उंची आपण घेतलेली आहे. त्याच्याबरोबर आपल्याला घडी घ्यायची नऊ इंच म्हणजे साडेसात अधिक दीड इंच अशी आपल्याला घडी घ्यायची. शोल्डर आणि मोंढा घ्यायचा आहे त्याच्यासाठी पाच इंचाचा. मोंढ्यामध्ये आपल्याला सव्वा इंचावर आकार द्यायचा आहे मागच्या मोंढ्यासाठी. गळा उंची घ्यायची आपल्याला मागची दहा इंच, गळा रुंदी घ्यायची खालच्या साईडने अडीच इंच, वरतून घ्यायची सव्वा दोन इंच आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. इथे आपल्याला व्ही आकार द्यायचा आहे, तर ह्याप्रमाणे आधी असा करून घ्यायचा आहे आणि नंतरून वरतून आपल्याला हा आकार रेषेच्या थोडासा बाहेर घ्यायचा आहे, म्हणजे अतिशय सुंदर असा व्ही आकार आपला तयार होतो. जो आकार आपण कट म्हणजे आखला आहे तोच आपल्याला कट करून घ्यायचा आहे ह्या पद्धतीने. नंतरून आपल्याला घ्यायचा आहे ब्लाऊज पीस. सुंदर असा आपण आकार कट केला. ब्लाऊज पीस उलटा सीधा बघून घ्यायचा आहे, सीधी बाजूवरती करून त्याच्यावरती हा आपण अस्तर ठेवून घ्यायचा आहे. नंतरून आपण पिना लावून घ्यायची आहे, म्हणजे काय होईल, आपण बिना कॅनव्हासचा गळा बनवतोय तर पिना लावल्यामुळे अस्तर हलणार नाही आणि आपल्या गळ्याला फिनिशिंग छान येईल. त्या पद्धतीने आपण पिना लावून घेतल्या आहेत. त्याच्यानंतर आपल्याला जो गळ्याचा भाग आहे पहिले त्याला शिलाई मारून घ्यायची आहे. साधारण जेवढं दाबा आहे तितकं रुंद अंतर आपल्याला ते सोडायचं आहे आणि शिलाई एकसारखी अशी मारून घ्यायची. बघू शकता आपली शिलाई मारून झाली. नंतरून आपण पिना काढून घ्यायची आहे आणि मधला जो गळ्याचा भाग आहे तो पहिले कट करून घ्यायचा आहे. ह्याप्रमाणे कट झाल्यानंतर नॉचेस देऊन द्यायचे. आपल्याला शिलाईला धक्का लागणार नाही याची तितकीच आपण काळजी घ्यायची आहे. पूर्ण गळ्यावरती नॉचेस दिल्यानंतर आपल्याला अस्तरमध्ये फोल्ड करून त्याच्यावरती दाब दाबटीप द्यायची. अगदी व्यवस्थित अशी दाबटीप द्यायची, अस्तर बाहेर निघायला नको असं व्यवस्थित पकडून आणि दाबटीप देऊन द्यायची आपल्याला. दाबटीप दिल्यामुळे काय होईल, गळ्याला फिनिशिंग छान येईल आणि परफेक्ट असा गळ्याचा लुक तयार होईल. बघू शकता आपली दाबटीप देऊन तयार झाली. नंतरून आपल्याला अस्तर पूर्ण जॉईंट करायचं आहे. जसं आपण अस्तर जॉईंट करतो त्याप्रमाणेच आपण हे अस्तर जॉईंट करून घेतलं आहे. उरलेला जो सगळा एक्स्ट्राचा कपडा आहे तो असा कट करून घ्यायचा आहे अगदी व्यवस्थित.
नंतरून आपल्याला मारायचे टक्स. टक्सला पॉईंट टाकून घ्यायचे आणि खाली अर्धा इंच रुंदीला आणि वरती साडेचार इंच उंचीला ह्याप्रमाणे आपल्याला दोघंही टक्स मारून घ्यायचे. त्याच्यानंतर आपण पाठीला म्हणजे कमरेला पट्टी लावायची. साधारण दीड इंच रुंदीची आपण पट्टी काढली. एक साईडने त्या पट्टीला असं फोल्ड करून घ्यायचं आहे, नंतरून ती अशी आपल्याला लावून घ्यायची. दोन्ही टक्सच्या मध्ये आलं की पट्टीला एक अशी प्लेट टाकून द्यायची आहे. त्याच्याने काय होतं, आपला कमरेचा भाग जो आहे ब्लाऊज घातल्यानंतर तो वरती तरंगत नाही आणि मागच्या बाजूने ब्लाऊज छान दिसतं, फिनिशिंगमध्ये बसतं. त्याच्यामुळे ती प्लेट आठवणीने टाकायची आहे. बघा, पट्टी लावून झाल्यानंतर दाबटीप द्यायची आहे. दाबटीपसुद्धा ही पट्टीवरतीच आली पाहिजे आणि दाबटीप देऊन झाल्यानंतर पट्टीमध्ये फोल्ड करून पुन्हा एक शिलाई आपल्याला मारून घ्यायची. ह्याप्रमाणे आपली शिलाई पण मारून झाली आणि हा मागचा भाग अतिशय सुंदर असा आपला तयार झालेला आहे. नंतर आपण घेतली गोल्डन लेस. पहिले काय करायचं, आपल्याला पूर्ण असं एक सेंटर काढून घ्यायचं आहे गळ्याचा आणि पूर्ण गळ्याला आधी लेस लावून घ्यायची. अतिशय सुंदर असा व्ही गळा आणि ट्रेंडिंग डिझाईन आपण बनवतोय. तर व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. बघा, आपण ही लेस लावून घेतली. आधी एक फक्त सिंपल अशी लेस लावून घ्यायची, नंतरून साधारण एक इंच अंतर सोडून आपण ही दुसरी लेस लावून घ्यायची. फक्त जिथपर्यंत आपण सेंटर काढलाय तिथपर्यंतच ही लेस आपल्याला लावायची. इथे लेस आपण कट करून घेतोय. नंतरून आपण इकडे सुद्धा आता काय करायचं, इकडनं आपण एक इंच अंतर सोडलंय तसंच इकडनं एक इंच अंतर सोडायचंय आणि आपण हे तीन बाय तीनचे चौकोनी तुकडे घेतलेले आहेत. बघू शकता आपण हाताचा बोटांचा वापर करून आणि आपल्याला ही डिझाईन अशी करायची. हे बघा, आधी त्रिकोण बनवला, त्याचा दुसरा त्रिकोण बनवला आणि पुन्हा एकदा फोल्ड करून आपल्याला हे असं बनवून घ्यायचं आहे. नंतर जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि हाताने आपल्या बोटाने असं फक्त दाबून घ्यायचं आहे ते. नंतर त्याच्यावर एक शिलाई मारायची, म्हणजे त्याचं काय होईल, पान तयार होईल. बघा, अतिशय सुंदर असं पान तयार झाले. असे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत.
नंतरून इकडनं जसं आपण एक इंच अंतर सोडून लेस लावली तसंच इथे पण एक इंच अंतर सोडून आपल्याला हे पानं लावून घ्यायचे. म्हणजे आपण इकडनं डिझाईन बनवतोय. तर बघू शकता तुम्ही ह्याप्रमाणे आपल्याला ते ठेवायचे, रेषेच्या दोघा बाजूने असे ठेवायचे आणि मध्ये आपल्याला सेंटरला ते जॉईंट करून घ्यायचे. शिलाई ही बरोबर त्या रेषेवरती आली पाहिजे, म्हणजे काय होईल, डिझाईन अगदी व्यवस्थित अशी तयार होईल आणि छान पण दिसेल. पूर्ण पान आपण हेचप्रमाणे लावून घेणार आहे. बघू शकता तुम्ही आपली डिझाईन ही लावून होत आली. आता जिथे सेंटर आहे तिथे आपल्याला एक जी लेस आपण वापरली तीच लेस आपल्याला तिथे पण लावून घ्यायची आहे. म्हणजे काय होईल, आपण जे जॉईंट केलं आहे तो भाग आपल्याला दिसणार नाही. बघा आपण ही लेस लावून घेतोय. लेसमुळे काय होतं, आपली डिझाईन आणखी आकर्षक दिसते. ही डिझाईन आपण पूर्ण पाठीवरती खालच्या साईडनी लावून घेतोय. बघा इकडनं आपण खालच्या साईडनी लावली, तिकडनं सुद्धा आपल्याला ती लावून घ्यायची. बघा इथे आपण पॅक करून आणि लेस कट करून घ्यायची आहे. अगदी सुंदर असा लुक आपल्या ब्लाऊजला आलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता गोल्डन मनी लावायचे. जी आपण डिझाईन बनवली त्याच्यावरती आपल्याला हे गोल्डन मनी लावून घ्यायचे. बघा ह्याप्रमाणे आपण गोल्डन मनी लावून आणि तो पॅक करून घ्यायचा आहे अगदी व्यवस्थित, म्हणजे तो निघणार नाही. आणि दोरा कट करून घ्यायचा आहे. पुन्हा त्याचप्रमाणे आपल्याला दुसरा मणी लावायचा आहे. रोज असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त मैत्रिणींमध्ये व्हिडिओ शेअर करा. हे बघा ह्याचप्रमाणे आपण सगळे मणी आता लावून घेणार आहे.
बघा अगदी व्यवस्थित असं बोटाने पकडून घ्यायचं आहे आणि एक एक मणी आपल्याला हा लावून घ्यायचा आहे. बघा आपले मणी आता लावून झालेले आहेत आणि अगदी सुंदर असा लुक आपल्या ब्लाऊजला आलेला आहे. याप्रमाणे आपण सगळे मणी लावून घेतलेत आणि त्याच्यानंतर लास्टला आपल्याला नॉड लावायचे आहेत. आता बघू शकता आपले मणी लावून झाले की आपल्या गळ्याचा जो लुक आहे तो अगदी सुंदर असा झाला आहे. आपण हे पानं काय करायचे मैत्रिणींनो, साडीच्या कपड्याचे बनवायचे किंवा आपली साडीचा जर कपडा उरला नाही तर आपण त्या कलरचा मॅचिंग कपडा आणायचा आणि त्या कपड्याचे आपल्याला ही डिझाईन बनवायची. अशी डिझाईन बनवून तर तुम्ही नक्कीच बघा, एकच नंबर तुमचा ब्लाऊज दिसेल आणि साडी अगदी उठून दिसेल अशी डिझाईन आपली तयार झाली. बघू शकता तुम्ही नॉड आपण लावून घेतोय आणि नंतरून तुम्हाला फायनल लुक आपल्या ब्लाऊजचा बघायला मिळणार आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे, डिझाईन कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्कीच सांगायचं आहे. बघा आपण आता नॉट बघू लावून आणि बांधून बघूया आणि फायनल लुक बघूया कसा झाला ते. कमेंटमध्ये मला नक्की सांगा आपला व्हिडिओ कसा वाटला.
कशी वाटली आजची ब्लाउज डीझाईन? अगदीच छान आणि सोप्या पद्धतीमध्ये सांगितले ब्लाउज डीझाईन कशी करायची ते. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअरसुद्धा करा, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. असं छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.